फॉरेक्स ट्रेडिंगच्या दाखल गुन्ह्यात अटकेची भीती दाखवून एका व्यावसायिकाकडून दोन लाख रुपयांची लाच घेताना पलूस पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. महेश बाळासाहेब गायकवाड वय छत्तीस, राहणार प्रथमेश अपार्टमेंट, फ्लॅट क्रमांक चारशे तीन, तासगाव कराड रस्ता, पलूस असे संशयिताचे नाव आहे. याबाबत रात्री उशिरापर्यंत पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून न्यायालयाने त्यास एक दिवस पोलीस कोठडी दिली आहे. तक्रारदार हे हॉटेल व्यावसायिक असून त्यांचा फॉरेक्स ट्रेडिंगचा व्यवसाय आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्यांच्यावर पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस उपनिरीक्षक महेश गायकवाड यांनी तक्रारदार यांना चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पलूस येथून ताब्यात घेतले होते. त्यांना अटकेची भीती दाखवून त्यांच्याकडे दहा लाखाची मागणी केली. त्याच दिवशी तक्रारदाराकडून दोन लाख रुपये घेतले आणि त्यांना अटकपूर्व जामीन करून घेण्याचा सल्ला देत सोडून दिले. त्यानंतर तक्रारदाराला उच्च न्यायालयातून अटकपूर्व जामीन मंजूर झाला. त्यानंतर गायकवाड यांनी तक्रारदाराशी संपर्क साधून उर्वरित आठ लाखांची मागणी केली. दिनांक पंचवीस मार्च रोजी तक्रारदार यांना पोलीस ठाण्यात बोलवून उर्वरित पैशाची व्यवस्था कर, अन्यथा तुझी चारचाकी जप्त करेन, तसेच ट्रेडिंग अनुषंगाने सुरू असलेल्या चौकशीत तुझ्यावर आणखी एक गुन्हा दाखल करेन अशी भीती तक्रारदार यांना घातली. यानंतर तक्रारदारांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधला. दिनांक दोन एप्रिल रोजी पलूस पोलीस ठाणे परिसरात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा लावला. यावेळी गायकवाड यांच्या केबिनची पडताळणी केली असता त्यांचे त्याने तडजोडीअंती दोन लाखांची तक्रारदार यांच्याकडे मागणी करून ही रक्कम घेताना त्यांना रंगेहात पकडले. त्यांच्यावर पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर कारवाई पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील, पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, किशोर कुमार खाडे, रामहरी वाघमोडे, प्रीतम चौगुले, अजित पाटील, उमेश जाधव, सलीम मकानदार, चंद्रकांत जाधव, सुदर्शन पाटील, पोपट पाटील, रामहरी वाघमोडे, सीमा माने, धनंजय खाडे यांच्या पथकानं केली.